खुश खबर, खुश खबर, खुश खबर. रामकृष्ण हरी. सर्व भाविक भक्तांना कळवण्यात आनंद होतो की स्वानंद सुखनिवासी ब्रह्मीभूत श्री प्रभुस्वामी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी मौजे प्रभुवाडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर येथे अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, विष्णू सहस्रनाम आणि गाथा भजन. प्रारंभ श्रावण शुद्ध एक सोमवार दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी प्रारंभ होत आहे. सांगता समारंभ श्रावण शुद्ध आठ सोमवार दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस. या कार्यक्रमातील दैनिक कार्यक्रम: पहाटे चार ते सहा काकडा भजन, सहा ते सात विष्णू सहस्रनाम, सात ते दहा ज्ञानेश्वरी पारायण, दहा ते बारा तुकाराम गाथा भजन आणि दुपारी बारा ते एक भोजन आणि विश्रांती. तीन ते पाच श्रीमद भागवत कथा, पाच ते सहा हरिपाठ आणि रात्री नऊ ते अकरा हरिकीर्तन आणि नंतर जागर. त्या ठिकाणी सोमवार दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी कीर्तनाची सेवा हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज बटुळे, श्री संत नारायण महाराज संस्थान धावणवाडी. संतपूजन समस्त ग्रामस्थ प्रभुवाडगाव. मंगळवार दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस कीर्तन सेवा ह ब प योगेश महाराज शास्त्री आळंदी देवाची. संतपूजन करतील श्री संतोष रमेश बटुळे. बुधवार दिनांक सात आठ दोन हजार चोवीस कीर्तन सेवा ह ब प रामायणाचार्य एकनाथ महाराज गाठे चक्रंबा. संतपूजन श्री मधुकर निवृत्ती केदार सर. गुरुवार दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस कीर्तन सेवा ह ब प महंत प्राध्यापक संतोषानंद महाराज शिवशक्तीगड श्री क्षेत्र तुळजाभवानी संस्थान. श्री संतपूजन श्री पांडुरंग विठोबा बटुळे. शुक्रवार दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस कीर्तन सेवा ह ब प महंत राम महाराज शास्त्री आळंदी देवाची. संतपूजन प्रभाकर वामनराव बटोळे मेजर. शनिवार दिनांक दहा आठ दोन हजार चोवीस कीर्तन सेवा ह ब प सुदर्शन महाराज शास्त्री. संतपूजन श्री विठ्ठल बापूराव बटुळे. रविवार दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस रोजी कीर्तन सेवा हरिभक्त पारायण महंत आदिनाथ महाराज शास्त्री श्री क्षेत्र तारकेश्वरगड. श्री संतपूजन श्री भागवत तुकाराम फुंदे. आणि सोमवार दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस महाप्रसाद काव्याची सेवा हरिभक्त पारायण महंत न्यायशास्त्री नामदेव महाराज शास्त्री श्री क्षेत्र भगवानगड. दहा ते बारा अमृततुल्य काव्याचे कीर्तन होईल आणि नंतर महाप्रसादाचा या ठिकाणी कार्यक्रम होईल.
सप्ताह काळामध्ये दररोज दुपारी तीन ते पाच श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा. कथाकार प्रमुख प्रवक्ते भागवताचार्य हरिभक्त पारायण बाबुराव महाराज गिरी, श्री संत निवृत्तीनाथ संस्थान इंदेगाव. सप्ताह काळातील अन्नदाते सोमवार दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस श्री अशोक गोविंदराव जवरे, श्री अंकुश वामन बटुळे आणि संध्याकाळी श्री माणिकनाथा जायभाये. मंगळवार दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस श्री भास्कर एकनाथ बटुळे, श्री महादेव एकनाथ बटुळे आणि श्री प्रभाकर उत्तम बटुळे. सायंकाळचे जेवण श्री एकनाथ विठोबा जायभाये. बुधवार दिनांक सात आठ दोन हजार चोवीस श्री अशोक ओंभासे व उत्तम नागरगोजे. दुपारी श्री नवनाथ केदार, संध्याकाळी श्री कचरू व त्रिंबक हरिभाऊ जायभाये. गुरुवार दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस नाश्ता श्री निवृत्ती इबग, दुपारचं जेवण श्री देवराव रामजी बटुळे आणि संध्याकाळचं जेवण श्री महादेव कारभारी बटुळे. शुक्रवार दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस नाश्ता श्री वसुदेव सुखदेव बटुळे, दुपारी श्री साहेबराव बाबुराव बटुळे आणि संध्याकाळी श्री नामदेव तुकाराम फुंदे. शनिवार दिनांक दहा आठ दोन हजार चोवीस नाश्ता श्री बाबुराव माणिक फुंदे, दुपारी श्री बाबासाहेब माणिक बटुळे आणि संध्याकाळी श्री अंबादास भगवान बटुळे. रविवार दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस श्री त्र्यंबक मल्हारी बटुळे, दुपारी श्री रामजी देवराव बटुळे, संध्याकाळी श्री भीमराव विष्णू बटुळे. आणि सोमवार दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस सकाळी श्री बाबासाहेब धोंडीराम बटुळे यांचा नाश्ता आणि सोमवार दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस बारा ते पाच वाजेपर्यंत महाप्रसादाची पंगत श्री पुंजाहरी नारायण केदार, श्री बाबासाहेब नारायण केदार, श्री मोहन रामकृष्ण बटुळे आणि श्री राजेंद्र त्र्यंबक केदार. समस्त ग्रामस्थ मंडळी प्रभुवाडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. मंडप डेकोरेशन सेवा श्री प्रभुस्वामी मंडप डेकोरेशन व सागर मंडप साऊंड सिस्टीम. संचालन आवडल्यास प्रभुस्वामी यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करा आणि लाईक देण्यास विसरू नका. नमस्कार. जय हरी, जय हरी, रामकृष्ण हरी.